नमस्कार, swapnali रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत मटकीचा झणझणीत गावरान रस्सा. बघा किती छान झालेला आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तरी सुद्धा किती छान आलेले आहे बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला.
आज मी बनवणार आहे झणझणीत गावरान मटकीचा रस्सा. मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे छोटा चिरून, मध्यम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि इथं मोड आलेली मटकी घेतलेली आहे बघा. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आलं लसूण कोथिंबीर याचं थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे. चमचा हळद, एक चमचाभर काळा मसाला घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा जिरं. जिरं मोहरी चांगलं तडतडलं की आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया कांदा. कांदा आपण दोन मिनिट चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे बघा. कांदा आपला दोन ते तीन मिनिट छान भाजला आहे बघा. कांदा असा चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा, जरा कच आपला छान भाजला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आलं लसूण खोबऱ्याचं वाटण. हे मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. वाटण पण आपलं चांगलं भाजलं आहे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ टोमॅटो. टोमॅटो पण आपण चांगला तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो पण आपला चांगला परतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया पाऊण चमचा हळद, काळा मसाला एक चमचाभर. मसाले टाकला की आपला गॅस कमीच ठेवायचा आहे. मोठा गॅस ठेवला तर मसाले जळतात. मसाले जळू नयेत म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दोन चमचे पाणी घालून घेऊया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. याला चांगलं मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटण चांगलं परतलं आहे. आता आपलं तेल सुटलेलं आहे बघा. आपण ह्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकूया मोड आलेली मटकी. चांगलं तेलामध्ये मसाल्यामध्ये आपण याला दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. मटकी आपण चांगली मसाल्यामध्ये दोन मिनिटं परतून घ्यायची आहे आणि ह्याच्यावर दोन मिनिट आपण झाकण ठेवून ह्याला वाफ द्यायची आहे. पाणी लगेच ओतायचं नाही, एक दोन मिनिटांनी आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे.
दोन मिनिट झालेले आहेत. आपली मटकी छान तेलामध्ये परतली आहे बघा, चांगली वाफली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया पाणी. मी एक ग्लास गरम करून घेतलेलं पाणी घालणार आहे. थंड पाणी घालायचं नाही, पाणी कोमट करूनच घालायचं. सगळीकडे असं मिक्स करून घेऊया. पाच ते सात मिनिट आपण ह्याला बारीक गॅसवर उकळून घ्यायचे आहे. आपली तेलामध्ये अर्धी कच्ची मटकी शिजलेली आहे. आता आपण आणखीन पाच ते सात मिनिट बारीक गॅसवर ही मटकी शिजवून घेऊया. बघा पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि आपली मटकी शिजले का आपण चेक करूया. बघा मटकी पण आपली शिजलेली आहे. तयार झाला आपला झणझणीत गावरान मटकीचा रस्सा. बघा किती छान रंग सुद्धा आलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ही रेसिपी करून बघा. गॅस बंद करूया आणि आपण ह्याच्यावर टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर.